नमस्कार, मी निकिता. निकिता रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण घरच्या घरी मोतीचूर लाडू कसे बनवायचे ते बघणार आहोत. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर चला मग बनवायला घेऊया. इथे मी बेसन घेतलं आहे. बेसन मी आधी चाळणीने चाळून घेतलं आहे. हे घरचं बेसन आहे, तुम्ही रेडीमेड बेसन सुद्धा घेऊ शकता. पॉकेटच्या बेसनाचे लाडू अजून छान बनतात, पण आपल्याला झराचा वापर न करता किंवा बुंदी न पाडता मोतीचूर लाडू बनवणार आहोत, त्यामुळे घरचं बेसनच परफेक्ट राहील असं मला वाटते. कशाला खर्चात पडायचं नाही का? तर बेसनामध्ये थोडं थोडं पाणी घालून यातल्या गुठळ्या मोडत मोडत आपल्याला याचं बेटर बनवून घ्यायचं आहे. इथे आपल्याला या गोष्टीकडे जास्त लक्ष द्यायचं आहे की बेटर आपलं जास्त घट्ट नाही आणि जास्तीचं पातळही नाही पाहिजे. बघा मी कसं बेटर बनविलं आहे त्यानुसार आपल्याला बेटर पाहिजे. बघा या पद्धतीने मोतीचूर लाडूचं बेटर तयार आहे. इथे मी चुलीवरती तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल बऱ्यापैकी असं तापलं गेलं, चमच्याने बेटर टाकून कोणत्या पण शेपमध्ये टाकून तळून घेऊ. आपण भजे बनवतो ना, अगदी तसं पण टाकून तळून घ्या. जास्ती वेळ हे भजे तळायचे नाहीत, साधारण एक मिनिट तळा. म्हणजे भजे जास्तीचे कडक झाले की पाक पिणार नाहीत आणि लाडू वळले जाणार नाहीत. त्यामुळे या गोष्टी जास्त लक्षात ठेवा. बघा मस्त तळले गेले, काढून घेऊ आणि थोडं थंड झाले की मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून वाटून घेऊ. मिक्सर चालू बंद करून वाटून घ्या, जास्तीचे बारीक नका करू, भगर भगर असं वाटून घ्या, म्हणजे लाडू दाणेदार मोतीचूर बनतील. बघा मी अशा पद्धतीने वाटून घेतलं. आता आपण मोतीचूर लाडूसाठी लागणाऱ्या साखरेचा पाक करतोय. त्यासाठी चुलीवरती कढई ठेवली आहे, त्यामध्ये घेऊया एक वाटी साखर आणि त्याच वाटीने अर्धा वाटी पाणी आणि साखर या पाण्यामध्ये विरघळून घेऊया. एक दोन मिनिटातच साखर पाण्यामध्ये विरघळली गेली आणि पाकाला चांगली उकळी आली. आता याला एक एकदा ढवळून घेऊ. यामध्ये तुम्हाला वाटलंच तर तुम्ही केसर सुद्धा घालू शकता. हा पाक आपल्याला खूप घट्ट करायचा नाही. मोतीचूर लाडूचा पाक थोडासा चिक थोडासा चिकट पाहिजे. दोन ते तीन विलायची मी वाटून घेतली होती, मी घाल ती घालून घेऊ. त्याने मोतीचूर लाडूला चव अजून छान येईल आणि लाडूला रंग छान येण्यासाठी फूड कलर घातला आहे. तुम्हाला वाटलंच तर तुम्ही फूड कलर स्किप स्किपसुद्धा करू शकता. पाक बनून तयार आहे. थोडा थोडा पाक यामध्ये टाकून घेऊ आणि चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि साजूक तूप दोन चमचे घालू. त्याने लाडू तूप तुपात तळले की काय असं वाटेल, त्यामुळे आवश्यक घाला. बऱ्यापैकी असं थंड झालं. आता लाडू वळून घेऊ. बघा किती सह सहजासहज लाडू वळले गेले. बघा मस्त असा लाडू तयार आहे. अशा प्रकारे मी सर्व लाडू वळून घेतले. एवढ्या बेसनापासून पंधरा ते वीस मोतीचूर लाडू बनवून तयार आहे. तुम्ही पण या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त राहा आणि खात राहा. धन्यवाद.